नमस्कार, मी भूजल शोधक अशोक शिंदे, जिल्हा बुलढाणा. मी आज वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील वाकद या गावी आलो. आपले शेतकरी मित्र
रामप्रसाद.
काय म्हटलं तुम्ही?
रामप्रसाद.
रामप्रसाद जाधव यांच्या शेतात आपण एक आता बोरचा पॉईंट दिला.
जाधव.
यांनी एक अगोदर बोर मारलेला आहे. बघा, तुम्ही आता पाहू शकता. ते हळदीच्या बघा खालचा. हा यांचा आठ वर्ष अगोदर बोर मारलेला आहे. त्याला चांगलं जेमतेम पाच आठच्या पंपाचं पाणी चालू होतं, पण अं, शेजारी मारल्याच्या आणि ह्या बोरचं पाणी गेलं. इकडचे बोर दाखवा ना. मागच्या दहा दिवस अगोदर इथं दोन बोर झाले, दोन्ही बोरला चांगला लागलं. त्याच्यानंतर यांचं पाणी गेलं. यांचं पाणी गेल्यानंतर यांच्या शेतात मग मला इथं बोलवण्यात आलं. त्याच्यानंतर आता आम्ही इथं पॉईंट बघितला. इथं जेमतेम दोन अडीचशे, इकडचा जो भाग आहे ह्या भागात जेमतेम दोन अडीचशे फुटापर्यंत चांगलं पाणी लागतं. आणि इथेही अपेक्षा आहे की पाचच पाणी निघालं पाहिजे, कारण हा एरियाच असा आहे की लागल्यानंतर पाचच पाणी येतं. इथं थोडासा नरम पट्टा असल्यामुळे केसिंगही थोडा शिल्लकच लागतो. दोन ते अडीच पाईप केसिंग लागेल. त्याच्यानंतर खाली पंचेचाळीस फुटापासूनच इथं जेमतेम पाण्याचा रिझल्ट आहे. शंभर सव्वाशे दीडशेवर चांगलं पाणी लागतं या भागात. म्हणून इथं दोनशे अडीचशे फुटावर मशीन बंदही झाली चालते, कारण त्याच्या खाली लाल मातीचा तांबारीचा पट्टा येतो. त्या तांबारीच्या पट्ट्यामुळे बोर गाळल्या जातात आणि खालचं पाणी आपल्या उपयोगातच नाही. खालचं पाणी लागल्यानंतरही ते पाणी म्हणजे बोर गाळल्यानंतर ते मोटर तर आपली हे जाणार. त्याच्यामुळे इथं दोनशे फुटापर्यंत फुल पाणी लागेल जेमतेम. आता हा दोन चार दिवसात किंवा आठ दिवसाच्या आत याचा रिझल्ट आपल्याला भेटेलच. ज्यावेळेस हा बोर झाला, हा याचाही व्हिडिओ आपण अपलोड लवकरच करू. धन्यवाद.